नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय ना सुखा जवला. सुखा जवला म्हणजे फक्त याच्यामध्ये नुसता सुका जवला नाही, तर आपण कांद्याच्या पातीमधला सुका जवला बनवतोय. खूप जबरदस्त रेसिपी आहे, खूप टेस्टी लागते आणि मस्त जवला ना अगदी मोकळा मोकळा होतो. आता इथे काय करायचं आहे, कांद्याची पात वगैरे मी कट करून घेतलेली आहे, जवला भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी आपण कढईमध्ये ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये टाकलेला आहे छोटे 2 चमचे तेल. तेल तापलं की त्याच्यामध्ये टाकलेला आहे ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण बघा छान असा फ्राय होतोय, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे जो कांद्याच्या पातीचा कांदा असतो ना तो टाकलेला आहे चिरून ह्याच्यामध्ये, मस्त फाईनली चॉप केलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तोही छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा लगेच सॉफ्ट होतो, जास्त वेळ लागत नाही. 1 ते 1.5 मिनिटामध्ये मस्त कांदा सॉफ्ट होतो. लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायची आहे गॅसची फ्लेम आपण. आणि त्याच्यानंतर बघा मस्त कांदा फ्राय झाला, थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे आहे. अगदी बेसिक मसाले आहे, धना जिरा पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. जेवढे बेसिक मसाले तुम्ही वापराल ना तेवढी भाजी किंवा कोणतीही आमटी म्हणा, वस्तू जी आपण बनवतो रेसिपी ना ती छानच होते. जेवढे जास्त मसाले ना तेवढ्यामध्ये कन्फ्युजन होतं. त्याच्यामुळे साध्या सिंपल मसाल्यामध्ये आपण इथे मस्त असं कांद्याच्या पातीमधलं आपण जवला बनवतो आहे. त्याच्यानंतर मसाले वगैरे टाकून झाले की ते छान परतवून घ्यायचे पहिले. त्याच्यानंतर जी पात होती ना कांद्याची ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान अशी परतवायची आहे. ती पण एखाद मिनिटभर परतवायची आहे, कारण का ती लगेच सॉफ्ट होते. तोपर्यंत आपला जवलाही भिजलेला असतो, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे भिजत. आणि त्याच्यानंतर लगेच त्याला धुवून वगैरे ठेवलेला आहे साईडला. आता इथे बघा कांदा सगळा मिक्स झाला, पातीचा कांदा जो आहे ना तो आपण मस्त तेलामध्ये मसाल्यामध्ये छान मिक्स झाला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जवला. छान धुवून वगैरे ठेवलेला आहे आणि सुटसुटीत होतो ना तेव्हा खायला खरंच मजा येते. इतकी टेस्टी लागते ना रेसिपी. आणि जवलाही मस्त बारीक होता, एकदम सफेद होता, फडफडीत असा. आता ह्याला धुवून आपण पाण्यामध्ये धुवून वगैरे ठेवलेला होता आणि पाणी टाकून ठेवलेलं होतं, फक्त आपण पाण्यातनं काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे सगळा जवला. कुठेही पाण्याचा वापर न करता आपल्याला हा आता जवला म्हणजे कांद्याच्या पातीमधला जवला जो आहे ना तो बनवून घ्यायचा आहे. सगळा जवला टाकल्याच्या नंतर छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाले व्यवस्थित सगळीकडे लागले जातील अशा पद्धतीने. हे तुम्ही भाकरीबरोबर ना तांदळाच्या भाकरीवर एक नंबर लागतं, खरंच तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. चवीनुसार मीठ टाकूया इथे. त्याच्यानंतर जवला आहे, कोणतीही सुकी मच्छी असली की त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे कोकम, त्यामुळे कोकमाची 2 सोलं टाकलेली आहेत, जास्तही नाही. तुम्ही कोकमऐवजी चिंच वापरू शकता किंवा कैरी वगैरे असेल तर ती वापरू शकता, पण मला सगळ्यात बेस्ट कैरी आणि आपण कोकम खरंच आवडतं चिंचेपेक्षा पण.
कोकम वगैरे टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून देऊया, त्याला वाफ काढून घ्यायची आहे. कांद्याची पात बघा मस्त सॉफ्ट झालेली आहे ऑलरेडी. त्याच्यानंतर 2 मिनटं आपण झाकण ठेवायल्यानंतर काढून घ्यायचं पुन्हा 2 मिनटानंतर आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. 1 ते 2 वेळा व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून कारण का इथे पाण्याचा वापर वगैरे आपण अजिबात करणार नाही आहोत ना त्याच्या, आणि व्यवस्थित आपण जवल्यामधलंही पाणी सगळे निथळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा नंतर झाकून ठेवायचं, खाली लागू नये त्यासाठी. पुन्हा छान मिक्स करून झालं की पुन्हा झाकण ठेवायचं आहे. पुन्हा व्यवस्थित काढून घेऊया. इथे बघा 2 मिनटं पुन्हा झाकण एकदा ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर इथे मी ॲक्च्युली शूट करायचं होतं की कोथिंबीर वगैरे टाकली होती गार्निशिंगसाठी, पण तो याच्यामध्ये शूट झालं नाही कारण का मी त्याचं बटनच ऑन केलं नाही. आणि इथे बघा मस्त असं छान सुटसुटीत मोकळा मोकळा असा आपला कांद्याच्या पातीतला जवला तयार झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे ना, बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल इतकं भारी झालेला होता जवला. तुम्हीही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच नवनवीन रेसिपी पुन्हा घेऊन आपण पुन्हा भेटूया.